सन्मान सदस्य अमित गोरखे काय म्हणायचं आपल्याला माननीय सभापती महोदय विशेष उल्लेखाद्वारे मी एक विषय मांडतोय माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली मधील सिव्हिल अपील क्रमांक तेवीस सतरा ऑब्लिक वीस अकरा द स्टेट ऑफ पंजाब विरुद्ध दरविंदर सिंग मधील एक आठ दोन हजार चोवीस रोजीच्या न्याय निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य शासनास प्राप्त झाले असून सदरहू न्याय निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील अनुसूचित जातीच्या आरक्षणात उपवर्गीकरण करण्याच्या दृष्टीने या संदर्भात सविस्तर माहितीचे संकलन करणे व तथ्याची छाननी करणे उपवर्गीकरणाची प्रक्रिया निर्धारित करणे व उप उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणे व त्या अनुषंगाने उपवर्गीकरणास प्रारूप आराखडा शासनास सादर करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्याय न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती गठन करून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन क्रमांक निर्णय क्रमांक शहात्तर दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय पारित करून अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा आरा ठरवण्यासाठी माननीय न्यायमूर्ती श्री अनंत मनोहर बदर निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती सदर समिती गठित करून समितीने तीन महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश शासनामार्फत पारित झाले होते परंतु सदर समितीने आठ महिन्याची मुदतवाढ मागितली असल्याने माहिती वृत्तपत्रातील समजले तसेच समाजातील अनेक संघटनांनी निवेदन देऊन समितीच्या कामकाजाविषयी विचारणा केलेली आहे माझी आपणास विनंती आहे की समिती दिलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने अभ्यास करून तात्काळ शिफारशीसह प्रारूप आरा आराखडा सादर करण्यासाठी तत्काळ मुदतवाढ देऊन लवकरात लवकर अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावे म्हणून विशेष उल्लेखाद्वारे शासनात मी ही विनंती करीत आहे